लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन, सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार यांच्या अनुदानातून व श्री रामलीला एज्युकेशन सोसायटी नाशिक यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. हॉटेल अयोध्या सातपूर येथे झालेल्या जयंती उत्सव कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय आमदार सीमाताई हिरे, सिद्धिविनायक मानव कल्याण मिशनचे अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज, सुदर्शन हॉस्पिटलचे ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर संजय दुर्जड, खासदार राजाभाऊ वाजे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर देविदास नांदगावकर, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत चौधरी, भाजपा नाशिक महानगर अध्यक्ष सुनील केदार, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, भाजपा दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, भाजपा माजी नाशिक शहर अध्यक्ष गिरीश पालवे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सफाई महिला कर्मचारी, परिचारिका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांचे निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. सदर कार्यक्रमात श्रीराम लीला एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अरुणा दरगुडे, सचिव रंगनाथ दरगुडे, उपाध्यक्ष श्रीमती अनिता नागरे, कोषाध्यक्ष डॉक्टर संकेत नागरे, उपाध्यक्ष शिल्पा जाधव, मीनाक्षी पाटील, ललिता ठाकरे, संजीवनी जाधव, वैशाली भोसले, संध्या काळे, वैशाली चित्ते, अर्चना कानडे, संगीता सावंत, ज्येष्ठ अंगणवाडी सेविका जयश्री शेलार, शर्मिला खैरनार, पायल विशाल बहुउद्देशीय संस्थेचे विशिष्ट घोडके, आनंद आदींनी परिश्रम घेतले. तर श्रीराम लीला एज्युकेशन सोसायटीच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती होती. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
त्याला थोडं पुढं न्या, ट्रेनिंग द्या आणि त्याला एक गायक तयार करा. आपल्याकडे अशी लोक तयार नाही होते. शिवाजी तयार होत नाहीये, शिवाजी जिजाऊंनी तयार केले. त्यामुळे असे गायक असतील, पोवाडे गाणारे असतील, मराठीचा उदो उदो करणारे, आपल्या संस्कृतीचा उदो उदो करणारे, आपल्या जुन्या इतिहासाचा उदो उदो करणारे असे लोक हवेत. त्यांना तयार करा, त्याच्या पाठीमागे अजून लोक तयार करा. आजचा कार्यक्रम छान झालेला आहे, सगळ्यांचा सत्कार झालेला आहे आणि अत्यंत देखण्या या कार्यक्रमाला मला तुम्ही बोलवलं याबद्दल मी तुमचं पण आभारी आहे. कारण मी आता अध्यक्ष नाही, मी माजी अध्यक्ष आहे, तरी तुम्ही मला विसर न पडू देता मला बोलवतात आणि माझ्या हातून काही बक्षीस सत्कार करून घेतले आणि माझाही सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. आणि आपण सर्व उपस्थित राहिलात, त्यांनी बोलवलं, त्यांच्या मानाला मान देऊन तुम्ही उपस्थित राहिला, तुमचे पण आभार मानतो आणि अतिशय छान कार्यक्रम झाला असं सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. आता
पुढे आहे. इथं माझ्यासारखा मराठा माणूस येणं म्हणजे लोकांना थोडंसं आश्चर्य वाटतं किंवा माझ्या समाजाच्या लोकांना कळालं की तू ह्याच जयंतीला गेला, अरे असा कसा गेला तू, अशी परिस्थिती आहे.
आणि हे का जयंती का साजरी करतो की त्या जयंतीच्या निमित्ताने किंवा पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला त्या महान पुरुषांची आठवण झाली पाहिजे, त्यांच्या विचारांची आठवण झाली पाहिजे, त्यांच्या शिकवणींची आठवण झाली पाहिजे. आणि त्यांनी ज्या गोष्टी शिकवल्या त्या आपण फॉलो करतोय का आज, त्या आपण किती प्रमाणामध्ये त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये उतरवलेल्या आहेत, त्यांचे विचार आत्मसात केलेले आहेत, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती आपण चालतोय. असा जर तुम्ही कधी याचं विश्लेषण केलं किंवा त्याचं अनालिसिस केलं तर मला सांगायची गरज नाही, आपण त्या दिशेला सुद्धा जात नाही. त्यांच्या मार्गावर तर खूप लांबची गोष्ट आहे, जी दिशा त्यांनी दाखवली त्याच्या अगदी उलट दिशेला आपण चाललेलो आहे. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अशा याच्या व्यतिरिक्त आणखी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु हे तीन त्रिसूत्री त्यांनी सांगितले महत्वाचे. शिक्षण नावाने शंकोबा, संघर्ष करा त्याचा वेगळाच अर्थ घेतला. संघर्ष करा म्हणजे रस्त्यावर उतरा, दगडफेक करा, जाळपोळ करा, मारामारी करा, याला संघर्ष नाही म्हणत. संघर्ष करण्यासाठी त्यांनी ग्रंथ दिला आपल्याला, त्यांनी संविधान दिलेलं आहे, त्यांनी राजघटना दिलेली आहे, त्याच्या आधारावरती त्यांनी कायदे दिलेले आहेत, त्या कायद्याच्या आधारावर तुम्ही संघर्ष करा, तुमचे हक्क मिळवा आणि संघटित व्हा. किती लोक संघटित आहे? इतके गट तट आणि इतके ज्या इतक्या याच्यामध्ये विभागले गेलेलो आहोत आपण संपूर्ण समाज. त्यामुळे त्यांनी जी जी गोष्ट सांगितलेली आहे ती आपण कुठेही फॉलो करत नाही. अगदी शिवाजी महाराजांनी सुद्धा सांगितलं की रयतेचं राज्य व्हावं. कुठे रयत आहे? त्या रयतेला कोण विचारतं आज?
एक आशाताई एका गावातून दुसऱ्या गावामध्ये सेवा देण्यासाठी एका होडीतून प्रवास करत होती आणि काही डोंगर क्रॉस करून, काही पर्वतरांगा क्रॉस करून त्या या समाजासाठी, या देशासाठी काम करत असतात. आणि तोच एक त्यांचं सेवा बघून आज या कार्यक्रमामध्ये त्यांचाही सन्मान होतोय. आज जर आपण रुग्ण जी काही आपण म्हणतो की जी काही शासकीय व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये आशाताईचं स्थान खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण बघतोय नाशिक शहरामध्ये ज्यावेळी आपण सफाई बघतोय किंवा स्वच्छता बघतोय, स्वच्छता अभियानामध्ये आवर्जून ज्यांनी अतिशय चांगलं योगदान दिलेले आहे त्या सफाई कर्मचाऱ्यांचा सुद्धा इथं सन्मान करण्यात येतोय. शालेय विद्यार्थी तर नक्कीच समाजातील आणि देशाची पुढची पिढी आहे आणि ती पिढी जर चांगली घडली तर नक्कीच दिशा मिळू शकते. आज पुन्हा एकदा मला इथं बोलवलं, मला आपल्याशी संवाद साधण्यासाठी आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. पण त्याच वेळी आपल्या सगळ्यांना एकच गोष्ट इथं सांगू इच्छितो की या देशाचं गौरवशाली नेतृत्व ज्यांनी भारताला पुढे नेलं, ज्यांनी समाजाला पुढे नेण्याचं काम करतायत, या देशाचं गौरवशाली नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदीजी अहोरात्र या देशाची सेवा करतायत. समाजातील महिला असो, युवा असो, शेतकरी असो, शेतमजूर असो किंवा सर्व घटकांसाठी ते वंचित घटक असतील त्यांच्यासाठी अहोरात्र काम करतायत. आज आपण कधीही बघितलं नाही की त्यांनी एक दिवस सुट्टी घेतली आणि कुठेतरी फिरायला गेले आणि त्यांनी आज त्यांचा ऑफ आहे असं कधीही आपल्याला दिसलं नाही. अशा गौरवशाली नेतृत्वाच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये भारत हा पुढे जातोय आणि भारत पुढे जात असताना समोर जे बसलेले जे काही सर्व आशा वर्कर असतील, सफाई कामगार असतील किंवा समाजाला सेवा देणारे सर्व घटक असतील, ते सर्वजण त्या ज्या काही विकसित भारत आहे त्या भारतामध्ये ते योगदान देत आहेत. आपण सर्वांनी त्या सर्व उपस्थित जे आशा वर्कर असतील, सफाई कामगार असतील किंवा ज्यांचा सन्मान इथे होतोय त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज आपण बघतोय महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर.
लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज सातपूर येथे बक्षीस वितरण आणि गुणगौरवाचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. डॉ.बाबासाहेबआंबेडकर फाउंडेशन, केंद्रीय मंत्रालय, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय यांच्या निधीतून हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे रामलीला एज्युकेशन सोसायटी, तर यांनी हा खूप स्तुत्य असा उपक्रम इथे आयोजित केलेला होता. आणि मला असं वाटतं की अण्णासाहेबांनी जे स्वप्न बघितलेलं होतं, त्या ज्या गोष्टींसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, त्या शिक्षणासाठी, त्या तळागाळातल्या लोकांसाठी, अस्पृश्यतेच्या निर्मूलनासाठी आणि वैचारिक स्वातंत्र्यासाठी जी चळवळ त्यांनी अण्णाभाऊंनी जी उभी केली, आयोजकांनी इथं निमंत्रण दिलं. आणि खरोखर मी आयोजकांचं सुद्धा या निमित्ताने मी कौतुक करेल की त्यांनी असे स्तुत्य उपक्रम ह्या जयंतीच्या निमित्ताने केलेले आहेत. आणि आज काळाची आणि ह्या समाजाला इतकी गरज आहे की प्रत्येक थोर महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जे कार्य केलं, त्यांचे जे विचार होते, त्यांना जो समाज अभिप्रेत होता तो समाज पुढे कसा घडेल आणि त्या समाजातल्या ज्या घटकांना, जे घटक तिथे काम करताय आणि खरोखर समाजासाठी जे वाहून घेत आहे त्यांचा सत्कार सन्मान आणि त्यांच्या पाठीवरती हात थाप देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि त्यांना प्रेरित करणे, त्यांना प्रेरणा देणे, अशा कार्यक्रमांची खूप गरज आहे. परंतु दुर्दैवाने आज समाजामध्ये असं दिसतंय की जयंत्या म्हटलं की जल्लोष, जयंत्या म्हटलं की उद्देश, उत्सव, आणि त्या उत्सवाच्या नावाखाली अशा ज्या गोष्टी चालत आहेत तर ह्या खरोखर समाजासाठी विघातक आहे. या गुंडगिरी आणि गुन्हेगारीसाठी ह्या खूप पोषक असतात. तर ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे, कमी झाल्या पाहिजे आणि समाजामध्ये हा संदेश गेला पाहिजे की जयंत्या ह्या विचार करण्यासाठी असतात, ते अवलोकन करण्यासाठी असतात आणि ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलेलं आहे, त्यांनी आपली जीवन यात्रा जी संपवलेली आहे किंवा खर्ची पाडलेली आहे, तर ती माझ्यासाठी होती, आमच्यासाठी होती, आमच्या समाजासाठी होती, याचं भान ठेवून त्या जयंत्या त्या पद्धतीने साजऱ्या झाल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा संपूर्णपणे त्या विचारधारेला धरून होता आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशा या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि आयोजकांनी मला अशा या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं आणि माझ्या हस्ते इथं बक्षीस वितरण केलं, माझा सत्कार सन्मान केला, मला दोन शब्द बोलायचा जी संधी दिली आणि माझे विचार इथे उपस्थितांनी ऐकले, त्याबद्दल मी सर्वस्वी मनापासून सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
आज 1 ऑगस्ट 2025 लोकशाहीरअण्णाभाऊ साठेजयंती उत्सवानिमित्त सातपूर येथील अयोध्या हॉटेल या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर संजय दुर्गर सर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक नाशिक जिल्हा भाजपा दक्षिण विभागाचे माननीय श्री सुनील बादशाह सर, त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष सौ अरुणाताई गरगुडे, उपाध्यक्ष श्रीमती अनिताताई नागरे, त्याचप्रमाणे सौ रूपाताई झारेकर मॅडम, रामलीला एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष व सूत्रसंचालक आमचे मित्र श्री BK Nagare sir व या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि थोर आशीर्वाद देणारे आमचे गिरीश भाऊ पालवे सर, माजी नाशिक शहर महानगरचे शहराध्यक्ष, अशा सर्वांच्या उपस्थित आज सातपूर येथील अयोध्या हॉटेलमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यक्रमाचा मोठ्या जल्लोषमध्ये जयंती महोत्सव आशा वर्कर, सफाई कामगार, त्याचबरोबर बालवाडीच्या शिक्षिका आणि सर्व शाळेचे विद्यार्थी व शिक्षक तसेच समाज बांधव या सर्वांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमातून समाज प्रबोधनाचा जो उद्देश आहे, केंद्रीय एजन्सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन यांच्या अनुदानातून हा थोर पुरुष जयंती महोत्सव उपक्रम श्री रामलीला एज्युकेशन सोसायटीच्या वतीने जो संपन्न झाला आहे, तो थोर पुरुषांच्या विचाराची व समाज प्रबोधनाची, समाजात गंगा अविरत वाहत राहू ह्या आशयाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि तो उद्देश आज इथं संपन्न झाला. हजारोच्या संख्येने विद्यार्थी, महिला व प्रमुख पाहुणे, त्याचप्रमाणे समाज बांधव यांच्या उपस्थित झालेल्या कार्यक्रमाला डोळे भरून पाहावा असा क्षण होता. आणि खरंच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी महिलांसाठी जे समाज प्रबोधन केलं त्याचा आज फळ हे साक्षात दिसत होतं. फुलांच्या रूपाने त्यांचं साहित्याचा गाडा हा अविरत राहील, जिवंत राहील याची गवाही मिळाली. कारण कित्येक विद्यार्थ्यांनी त्यांचे पवाडे, त्यांच्या गायन हे गाऊन आज या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि त्यामुळं आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी सर्वप्रथम अभिवादन करतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे महिला असतील, विद्यार्थी असतील, सर असतील, प्रमुख पाहुणे असतील व समाजबांधव असतील, त्याचप्रमाणे आमच्या रामलीला एज्युकेशन सोसायटीचे सर्व कर्मचारी वृंदावन व मदत करणारे सर्व समाज बांधव या सर्वांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्याय सामाजिक संस्था व रामलीला एज्युकेशन संस्था या संस्थेच्या अंतर्गत आम्ही या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय दुर्गड हे होते. तसेच आशा सेविका, अंगणवाडी सेविका, धुणं भांडे करणाऱ्या महिला, सफाई कामगार अशा सर्व महिलांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आज लोकमान्य टिळक यांची पण जयंती आहे आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही या सर्व महिलांना सन्मानित केले. तसेच शाळेतले जे मुलं आहेत, निबंध स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली होती, तर त्याही मुलांचा आम्ही 150 मुलांचा सन्मान केला. आणि आज आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, सफाई कामगार, धुणं भांडे करणाऱ्या महिला या ज्या आहेत यांचाही आम्ही 200 महिलांचा या ठिकाणी आम्ही सन्मान केलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं जीवनचरित्र जर बघितलं तर खूप कठीण आहे, खूप अवघड आहे. आणि आपण ज्या वेळेला जयंत्या साजऱ्या करत असतो तर या जयंतीच्या वेळेला नक्कीच त्यांचे जे गुण आहेत किंवा त्यांनी जो केलेला संघर्ष आहे याचा नेहमीच आपण अभ्यास करत असतो आणि हे आपण आत्मसात करत असतो. तर राम एज्युकेशन सोसायटी चे जे उपाध्यक्ष म्हणून मी बोलते आहे. धन्यवाद.
लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज सातपूर येथे बक्षीस वितरण आणि गुणगौरवाचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन, केंद्रीय मंत्रालय, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय यांच्या निधीतून हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे रामलीला एज्युकेशन सोसायटी, तर यांनी हा खूप स्तुत्य असा उपक्रम इथे आयोजित केलेला होता. आणि मला असं वाटतं की अण्णासाहेबांनी जे स्वप्न बघितलेलं होतं, त्या ज्या गोष्टींसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, त्या शिक्षणासाठी, त्या तळागाळातल्या लोकांसाठी, अस्पृश्यतेच्या निर्मूलनासाठी आणि वैचारिक स्वातंत्र्यासाठी जी चळवळ त्यांनी अण्णाभाऊंनी जी उभी केली, तर आयोजकांनी इथं निमंत्रण दिलं. आणि खरोखर मी आयोजकांचं सुद्धा या निमित्ताने मी कौतुक करेल की त्यांनी असे स्तुत्य उपक्रम ह्या जयंतीच्या निमित्ताने केलेले आहेत. आणि आज काळाची आणि ह्या समाजाला इतकी गरज आहे की प्रत्येक थोर महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जे कार्य केलं, त्यांचे जे विचार होते, त्यांना जो समाज अभिप्रेत होता तो समाज पुढे कसा घडेल आणि त्या समाजातल्या ज्या घटकांना, जे घटक तिथे काम करताय आणि खरोखर समाजासाठी जे वाहून घेत आहे त्यांचा सत्कार सन्मान आणि त्यांच्या पाठीवरती हात थाप देऊन त्यांचा त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि त्यांना प्रेरित करणे, त्यांना प्रेरणा देणे, अशा कार्यक्रमांची खूप गरज आहे. परंतु दुर्दैवाने आज समाजामध्ये असं दिसतंय की जयंत्या म्हटलं की जल्लोष, जयंत्या म्हटलं की उद्देश, उत्सव आणि त्या उत्सवाच्या नावाखाली अशा ज्या गोष्टी चालत आहेत तर ह्या खरोखर समाजासाठी विघातक आहे. या गुंडगिरी आणि गुन्हेगारीसाठी ह्या खूप पोषक असतात. तर ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे, कमी झाल्या पाहिजे आणि समाजामध्ये हा संदेश गेला पाहिजे की जयंत्या ह्या विचार करण्यासाठी असतात, ते अवलोकन करण्यासाठी असतात आणि ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलेलं आहे, त्यांनी आपली जीवन यात्रा जी संपवलेली आहे किंवा खर्ची पाडलेली आहे, तर ती माझ्यासाठी होती आणि आमच्यासाठी होती आणि आमच्या समाजासाठी होती, याचं भान ठेवून त्या जयंत्या त्या पद्धतीने साजऱ्या झाल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा संपूर्णपणे त्या विचारधारेला धरून होता आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशा या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि आयोजकांनी मला अशा या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं आणि माझ्या हस्ते इथं बक्षीस वितरण केलं, माझा सत्कार सन्मान केला, मला दोन शब्द बोलायचा जी संधी दिली आणि माझे विचार इथे उपस्थितांनी ऐकले, त्याबद्दल मी सर्वस्वी मनापासून सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.